TRTI मार्फत पोलीस भरती व सैन्य भरतीचे अर्ज सुरू झालेले आहेत. तेरा ऑक्टोबर अर्जाची शेवटची तारीख आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशन करताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात काही प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, आपण एक नवीन सिरीज सुरू करतोय, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आता यामध्ये एक व्हिडिओला, माझ्या व्हिडिओला व्हॅलिडिटी संदर्भातल्या व्हिडिओला एका विद्यार्थ्याने कमेंट केली आहे. तर त्या विद्यार्थ्याचा काय प्रश्न आहे बघा, सर Cast Validity नाही, अप्लाय करून खूप दिवस झाले पण अजून प्रोसेस चालूच आहे, फॉर्म आता मला भरता येईल का? हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे. बघा, तुम्ही काय करू शकता, जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात त्यावेळेस तुम्हाला या सर्व स्टेपमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि अदर डिटेल्स मध्ये तुम्हाला Cast Validity बाबत तुम्हाला विचारण्यात येतं. बघा, Cast Validity Certificate details, या ठिकाणी पहिला मुद्दा, Cast Validity Certificate तुमच्याकडे अवेलेबल आहे का? आता नाहीये. ओके, इथे तुम्ही नो करा. ओके, त्यानंतर have you apply for validity certificate, तुम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट साठी अप्लाय केलंय का? हो, केलेलं आहे, मग इथे येस म्हणा. त्याच्यानंतर व्हॅलिडिटी ऍप्लिकेशन रिसिप्ट नंबर, मग तुम्ही ऍप्लिकेशन, तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केलेला आहे तुम्हाला रिसिप्ट मिळते आणि त्या रिसिप्टवर तो रिसिप्ट नंबर असतो, तो नंबर तुम्हाला इथे फिल करून तुम्ही फॉर्म भरू शकता, काही अडचण नाही. आणि इथे तुम्हाला इश्युइंग ऑथॉरिटी, कुठल्या ऑथॉरिटीने तुम्हाला इश्यू केलेला आहे त्या डिस्ट्रिक्टचं तुम्हाला इथे माहिती फिलअप करायची. आता मग तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करू शकता व्हॅलिडिटीसाठी, तर बघा मार्गदर्शक सूचनेमध्ये ते दिलेलं आहे, आधी प्रमाण प्रणाली ई ट्राईब व्हॅलिडिटी पोर्टलवर तुम्ही गेलात तर तुम्हाला अशी वेबसाईट येते, इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करून व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करायचंय. पंधरा वीस मिनिटाची प्रोसिजर आहे, ही केल्यानंतर तुम्हाला रिसिप्ट नंबर तुम्हाला येईल आणि तो रिसिप्ट नंबर तुम्हाला इथे फिल करायचा आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. फॉर्म भरण्यासाठी काही अडचण असेल तर आमच्या पुणे किंवा नाशिक शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा दिलेल्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.